जय भीम. माणूस, कट्टा आणि चहा यांचे समीकरण जुळून आलं की गप्पा खूप रंगतात. marathi माणूस ते बिहारी, मारवाडी, राजकारण, नोकरी आणि छोकरी हे चर्चेचे प्रमुख विषय आहेत. असाच एखादा धार्मिक विषय निघाला की पंढरपूरच्या बुद्ध आणि विठ्ठल मूर्तीचा विषय निघतोच. मग काय, सगळेजण आपले ऐकीव तर्क वितर्क मांडून मोकळे होतात. आज मी तुम्हाला हे सांगणार आहे की खरंच पंढरपूरचा विठोबा बुद्ध आहे की ही सर्व फक्त चर्चाच आहे. तर मग इतिहासात काय सबूत आहेत? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय लिहून ठेवलेलं आहे? गतकाळातील तुकारामपासून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय सांगितलेलं आहे हे सर्व आज आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, कारण बहुजनांचा गाडलेला इतिहास उकरून काढणं माझं काम आहे. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. जॉईन बटन आणि thanks बटनद्वारे तुम्ही या चॅनलचे सदस्य बनू शकता. आणि हां, इथं माझं इंस्टाग्राम I D आहे, नक्की फॉलो करा. तर ग्रीक देशातील बौद्ध भिक्षू महास्थवीर महाधम्मरक्षित यांनी पौंडलिक हे नगर वसवलेलं होतं. महास्थवीर महाधम्मरक्षित हे तिसऱ्या धम्मसंगीतीमध्ये सहभागी होण्यासाठी पाटलीपुत्र इथं आलेले होते. धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी संघाने महास्थवीर महाधम्मरक्षित यांना maharashtra देशात पाठवलेलं होतं. हे ऐतिहासिक सत्य आहे. ते असं, तिसऱ्या धम्मसंगीतीचे मुख्य संयोजक आणि सम्राट अशोकांचे धम्मगुरू महास्थवीर मोगलीपुत्र तिस्स हे होते. त्यांनी महावंश हा ग्रंथ लिहिलेला होता. त्यात स्पष्टपणे म्हटलेलं आहे की महारठ्ठ महाधम्म राक्रवित थेर नामक महाधम्म राक्रवित थेर तुयोनो लोकम पेसई. यवन देशाच्या म्हणजेच ग्रीक देशात महास्थवीर महाधम्म रक्षित यांनी बौद्ध धम्माचे प्रचार प्रसार केंद्र म्हणून पौंडलिक नगर वसवलेलं होतं. पौंडलिकचा अर्थ कमळ असा होतो. बौद्ध धर्मात बोधिवृक्ष, पिंपळाचे पान, हत्ती, स्तूप, कमळ, धम्मचक्र इत्यादी प्रतीकांचा वापर होतो. बुद्ध पूजेत कमळाचा वापर केला जातो. हर प्रतीक वापरून महास्थवीर महाधम्म रक्षित यांनी ग्रीक देशात बसवलेली एक मूर्ती पौंडलिक नगरातील विहारात बसवलेली होती. तिलाच आज विठ्ठल मूर्ती समजतात. मूर्तीचं नीट निरीक्षण केलं असता ती मूर्ती भारतीय बनावटीची नसून ग्रीक कलेचा उत्तम नमुना आहे. मूर्तीची टोपी ही ग्रीक टोपी आहे. तिला तुर्की टोपी किंवा फेज कॅप असेही म्हणतात. या टोपीची प्रतिकृती शोधाल तर इराणमध्ये जावे लागेल. त्या काळी इराक आणि इराण हे ग्रीक देशाचेच भाग होते. इराणच्या म्युझियममध्ये अशा टोप्या असलेल्या मूर्त्या आजही पाहायला मिळतात. मूर्तीची उभारणी कमळाच्या फुलावर केलेली होती. मूर्तीला त्या काळचे तुर्की वस्त्र परिधान केलेलं दिसतं. डोक्यावर गोल उंच टोपी आहे. त्या टोपीवरचा भाग गोल आहे व तुऱ्याचे अवशेष आहेत. अशी टोपी विठ्ठल मूर्ती सोडली तर कुठेच पाहायला मिळत नाही. मूर्ती कमळावर उभी असल्यामुळे तथागतांच्या शिल्पकृतीला त्या काळी पौंडलिक संबोधित करण्याचा प्रघात पडलेला होता. पांडुरंग हा शब्द पुंडलिक या शब्दापासून उत्पन्न झालेला आहे. पांढऱ्या कमळास पाली भाषेत पांडुरंग म्हणतात. याचा अर्थ पांडुरंग दुसरा तिसरा कोणी नसून बुद्ध आहे. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या हु इज पांडुरंग हा शोध निबंध मार्च एकोणीसशे पंचावन्न मध्ये लोणावळा येथे लिहावयास घेतलेला होता. विठ्ठल मंदिरात खांबावर बुद्धांच्या ध्यानस्थ मूर्ती आपल्याला आढळतात. पंढरपूरची यात्रा आषाढी एकादशीला भरवण्याचं कारण की बुद्धांनी आपला प्रथम धम्मोपदेश पंचवर्गीय भिक्खूला दिलेला होता. म्हणजे सर्वात प्रथम पाच भिक्खूंना आपला उपदेश दिलेला होता. पाली भाषेत पांडुरंग या शब्दाचा अर्थ पांढरे कमळ असा होतो, म्हणजेच ज्याने पांढरे कमळ धारण केले आहे असा तो. बौद्ध वाङ्मयात पांढऱ्या कमळाला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि हे बौद्ध अभ्यासकांना ठाऊकच आहे. आणि याला सबळ पुरावे म्हणजे अजंठा येथील बुद्ध लेणी. महाराष्ट्रातील पांडुरंग हा शब्द पुंडलिक शब्दापासून आला आहे. त्याचा अर्थ पाली भाषेत कमळ असा होतो. विठ्ठलावरची सर्व कापडे व दागिने काढा, ती वस्तुता बुद्धाचीच मूर्ती आहे हे लक्षात येईल. ही सर्व माहिती तुम्हाला Babasaheb Ambedkar writing and speech volume number अठरा, पार्ट नंबर दोन, पेज नंबर चारशे चोवीस मध्ये पाहायला मिळेल. अनेक संत कवींनी विठ्ठल म्हणजेच बुद्ध आहे आपल्या काव्यातून सिद्ध केलेला आहे. संत नामदेव आपल्या अभंगात म्हणतात, आपण योगेश्वर बौद्ध रूपी, व्रतभंगासाठी बौद्ध अवतार झाला दिगंबर अवनीय, ऐसा कष्टी होऊनी बौद्ध राहिलासी, असं संत नामदेव लिहितात. तर संत तुकाराम आपल्या अभंगात म्हणतात, बौद्ध अवतार माझी या उदृष्ट मौन मखे निष्ठा धरी येली, मध्य झाले मौन देव बीज ध्यानी बोधते म्हणून नावरूप. तर संत बहिणाबाई म्हणतात, कलयुगी बौद्ध रूपी धरी हर तुकोबी शरीर प्रकटला. तर संत एकनाथ आपल्या अभंगात म्हणतात, लोक देखुनी उन्मत दारानी असका न बोले बौद्ध रूपे ठेविली जधनी हात, नव वैसे स्थिर रूप तथा नाम बौद्ध रूप, संत तयादारी निष्ठांत ती निरंतर, असं संत एकनाथ आपल्या अभंगात बुद्धांविषयी लिहितात. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि कॉमेंट करायचं आहे. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे. तुम्ही अजूनही मला इंस्टाग्रामवर फॉलो केले नसेल तर जरूर फॉलो करा. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भीम.